जमीन आमच्या हक्काची.
टाळ्या वाजवा गेला मला. जमीन वहिती धारक जनसंसदच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे गायरान जमीन नावे करा, ज्या लोकांनी घरं बांधलेले आहेत गायरान जमिनीवर ती पण नावे करा या मागणीसाठी आज मराठवाडा स्तरीय या ठिकाणी सत्याग्रह आंदोलन चालू आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत, गायरान जमिनी नावावर करा, ज्या लोकांनी घरं बांधलेले आहेत गायरान जमिनीवर ती ताबडतोब त्यांच्या नावावर करून त्या ठिकाणी घरकुल योजना राबवण्यात यावी. विशेषतः करून आणखीन गायरान जमिनीचे जे लोक ऊसतोड कामगार आहेत त्यांना ओळखपत्र देण्यात यावेत, त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात यावी, त्यांच्या रोजगाराची व्यवस्था करण्यात यावी इत्यादी मागण्यासाठी आज श्रमिक मानव अधिकार संघाच्या वतीनं या ठिकाणी जनसंसदच्या वतीनं सत्याग्रह आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलना आंदोलनामध्ये जालन्याहून मस्के आणि रामभाऊ लगाडे, माया शिंदे आणि इतर सर्व काही लोक आज या ठिकाणी सामील झालेले आहेत.